Wardha जिल्हा हा दारूबंदी जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दारू विकल्या जाते. मात्र आता या वर्धा जिल्ह्यामध्ये MD drugs सारखं अंमली पदार्थ सुद्धा विकलं जातं आणि त्याचा मोठा कारखानाच वर्धा जिल्ह्यामध्ये आढळून आला आहे. यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. भाऊ, आपण हा जो मुद्दा आहे आपण विधानसभेमध्ये मांडला आहे, काय पोलिसांचं फेल्युअर आहे?
नाही, निश्चितच हे वर्धा पोलिसांचं फेल्युअर आहे की इतके महिन्यांपासनं मेफेड्रोनसारखा एक अतिशय घातक आणि युवकांना व्यसनाधीन करणाऱ्या ड्रग्सचं मॅन्युफॅक्चर वर्धा कारंजासारख्या एक ग्रामीण भागात होत होतं आणि पोलिसांना जर याचं माहीत नाही आहे तर निश्चितच पोलिसांच्या इंटेलिजन्सचं, पोलिसांच्या ॲडमिनिस्ट्रेशनचं फेल्युअर आहे.
काय सांगाल, किती म्हणजे कशा पद्धतीची ही कारवाई होती, काय होतं नेमकं आणि कशा पद्धतीचं हे जाळं विणलं गेलं होतं, काय सांगाल?
नाही, निश्चितच माझ्या माहितीप्रमाणे कारंजा तालुक्यातील काही मुलं एकत्रित येऊन त्यांनी एक प्लॅन सेटअप केलं होतं. ते मेक शिफ्ट पद्धतीचं प्लॅन सेटअप होतं. एका ठिकाणी झालं काम झाल्यावर दुसऱ्या ठिकाणी ते शिफ्ट करता येण्यासारखं होतं. शहरालगतच काही लेआउट्स होते, त्या लेआउट्समध्ये प्लॉट त्यांनी विकत घेतले, तिथे शेड तयार केलं आणि तिथे हे मेथ मॅन्युफॅक्चरिंग त्यांनी सुरू केलं होतं. मला वाटतं की DRIच्या रेडमध्ये जवळपास 190 कोटीपेक्षा जास्त मेथ मिळालेला आहे, MD मिळालेला आहे आणि तेवढाच किमतीचा कच्चा माल मिळालेला आहे. तर हे फक्त लोकल लोकांच्या भरोश्यावर होऊ शकत नाही, काहीतरी मोठी साखळी याच्या मागे आहे. इतका मोठ्या प्रमाणात या ड्रगमध्ये पैसा इन्व्हेस्ट झालेला आहे, निश्चितच त्याची चौकशी झाली पाहिजे.
काय याचा तपास जो आहे केंद्रीय पथकाकडून व्हावा अशी आपली मागणी आहे?
नाही, केंद्रीय पथक तर निश्चितच त्यांच्याच मी धन्यवाद करू इच्छितो केंद्रीय पथकांचे की त्यांच्याच सजगतेमुळे, त्यांच्याच प्रोॲक्टिव्हनेसमुळे हा इतका मोठ्या प्रमाणात हा ड्रग कार्टल जे आहे ते उघडकीस आलेला आहे. माझी अपेक्षा आहे की आता पोलीस विभाग पण प्रोॲक्टिव्हली याच्यामध्ये लक्ष घालेल आणि हे जे एक नेक्सस सुरू झालेलं आहे <coughs> ड्रग्सचं छोट्या छोट्या शहरांमध्ये, ते पण मोडून काढतील.
वर्धा जिल्ह्यात आता दारू जी आहे तर ते दुय्यम झालेली आहे आणि आता मॅफेडॉनचा किंवा ड्रग्ससारखा जो पदार्थ आहे वर्ध्यात मोठ्या प्रमाणात चौका चौकात विकला जातो, परंतु पोलिसांकडून अजूनपर्यंत जी कारवाई व्हायला पाहिजे, पोलीस जितकं सक्षम असायला पाहिजे कारवाईच्या संदर्भात तितकं सक्षम दिसून येत
नाही, निश्चितच कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता की मेफेड्रोनसारखा ड्रग्सचं मॅन्युफॅक्चरिंग हे आमच्यासारख्या ग्रामीण मतदारसंघात होत आहे आणि हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. मला वाटतं की गांधी जिल्हा आहे, गांधी जिल्ह्यामध्ये च्या इतिहासात हा कालची घटना ही काळा दिवस आहे.
काय आपण विधानसभेमध्ये मागणी केली, काय आपल्याला उत्तर दिलं, काय सांगाल?
नाही, मला निश्चितच शासनाने आणि गृहराज्यमंत्र्यांनी निश्चित केलं आहे की या संदर्भात जबाबदारी फिक्स केल्या जाईल. इतक्या मोठ्या प्रमाणात हा अवैध कारखाना सुरू असताना प्रशासनाला याची माहिती कशी नव्हती याच्या संदर्भात पण चौकशी केली जाईल. आणि मला असं वाटतं की पोलीस प्रशासनामध्ये निश्चितच काही फेरबदल सरकार करते.
नक्कीच पोलिसांमध्ये फेरबदल करण्याचे संकेत जे आहेत ते आर्वी विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत सुमित वानखेडे यांनी दिले आहेत. नरेंद्र मोदी, news18 lokmat, विधानसभा मंडळ, नागपूर.